बुलढाण्यातून सलग चौथ्यांदा निवडून आलेले शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव यांना केंद्रात मंत्रिपद मिळाले आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर तब्बल बावीस वर्षानंतर बुलढाणा जिल्ह्याला केंद्रातील मंत्रिपद मिळाले. त्यांना कोणतं मंत्रिपद मिळालं हे अद्याप समोर आलेले नाही, पण आज रात्री ते मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर प्रतापराव जाधव एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी उभे होते. लोकसभा निवडणुकीतही त्यांनी बाजी मारली. एकोणीसशे नव्वद पासून ते राजकारणात सक्रिय आहेत. पंचायत समिती सदस्य, आमदार, राज्यात क्रीडा मंत्री, खासदार ते आता केंद्रीय मंत्री असा प्रतापराव जाधवांचा प्रवास राहिलाय. त्यांनी अनेक संसदीय समितीत सदस्य म्हणून काम पाहिले. नवी दिल्लीत प्रतापराव जाधव यांची कन्या सोनुताई अर्थात नम्रता सोहम वायाळ यांनी प्रतापराव जाधव यांना औक्षण करत शुभेच्छा दिल्यात. खासदार प्रतापराव जाधव सकाळी पूजा अर्चना करत आई वडिलांना वंदन केले. यावेळी प्रतापराव जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत जल्लोष केला. निवडणुकीत सोनुताई अर्थात नम्रता सोहम वायाळ यांनी पूर्ण जिल्हा पिंजून काढत प्रतापरावांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने विदर्भात एकमेव जागा मिळवत बुलढाण्याचा गड प्रतापराव जाधव यांनी राखलाय. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात दोन शिवसैनिकांच्या लढतीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार नरेंद्र खेडेकर नेते रविकांत तुपकरांचा पराभव करत प्रतापराव जाधव यांनी विजय मिळवलाय. या विजयाचं बक्षीस प्रतापराव जाधव यांना मंत्रिपदाच्या रूपाने मिळाले आहे.